हमें यह बताते हुए अत्यंत हर्ष हो रहा है कि हम आपको एक स्वस्थ और फिट जीवन शैली की ओर प्रेरित करें। हमारे जिम में अत्याधुनिक उपकरणों के साथ साथ अनुभवी प्रशिक्षक उपलब्ध हैं, जो आपकी फिटनेस यात्रा को सही दिशा में मार्गदर्शन करेंगे। ज्यादा जानकारी के लिए अभी कॉल करें।
आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली. नगर परिषदेने भोंगा वाजवून नागरिकांना केले सतर्क. गेल्या चोवीस तासापासून महाड परिसरात सर्वत्र सुरू असलेल्या मुसळधार पावसाने सावित्री नदीने धोक्याची पातळी ओलांडली असून आता या क्षणी नगर परिषदेने धोक्याचा इशारा देणारा भोंगा वाजवून नागरिकांना सतर्क केलंय. सद्यस्थितीमध्ये मही कावती मंदिराजवळ नदीची पाण्याची पातळी सहा पॉईंट पन्नास पेक्षा जास्त नोंदविण्यात आली आहे. सर्व महाडकर नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन नगर परिषद व स्थानिक प्रशासनामार्फत करण्यात येत आहे. महाडसह पोलादपूर व महाबळेश्वर पट्ट्यांमध्ये मुसळधार पर्जन्यवृष्टी सुरू असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. शहरात कोणत्याही क्षणी सुकट गल्ली परिसरात तसेच सखल भागात पाणी शिरण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तसेच रायगड जिल्ह्यातील आंबा नदी, नागोठणे, कुंडलिका नदी, पहाड बंधारा, पाताळगंगा नदी, लोहोप्रे उल्हास नदी, दहिवली बंधारा, गाडी नदी, पनवेल यांनी सुद्धा धोक्याची पातळी ओलांडली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सचिन पवार, रायगड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रवेश देणे सुरू आहे. शासन मान्यता प्राप्त निर्मल कॉलेज, महाराष्ट्र राज्य व्यवसाय शिक्षण परीक्षा मंडळ, मुंबई मान्यता प्राप्त. सुवर्ण संधी, सुवर्ण संधी, सुवर्ण संधी. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात शासकीय ठेकेदार. जिल्हा परिषद व P W D civil contractor licence करिता पात्र अभ्यासक्रम. आता एक वर्षात तुम्हीही बनू शकतात गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर. तसेच सरकारी नोकरीच्या अनेक संधी उपलब्ध, जसे जिल्हा परिषद, नगरपालिका, पंचायत समिती, जलसंधारण, मनपा, पाटबंधारे, म्हाडा, पी डब्ल्यू डी. शासकीय विभागात काम करण्याची संधी. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक. शैक्षणिक पात्रता दहावी पास. कालावधी फक्त एक वर्ष. यासाठीच आमचा मोबाईल नंबर लक्षात ठेवा, त्र्याण्णव सातशे अठ्ठावीस चौऱ्याहत्तर सहाशे पन्नास.